बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण 26वे. अगोदरच नमूद केलं की मी भीक मागून खायला आणणाऱ्या अल्पभूधारक शेतकऱ्याचा याहीपेक्षा खाजगी शाळेत सेवकाचे काम करणाऱ्याचा सुपुत्र आहे. मी भाद्याला गेल्यावर तिथे दोन सेवक होते. त्यात कांबळेबाई होत्या. त्या लवकर येऊन शाळा झाडायच्या. दुसरे वाघमारे नावाचे सेवक होते. माझ्या काळात ते वेळेवर येत होते. तसे हे खूपच हुशार, लिपिक देखील फिका पडावा असे. हे वाघमारे तसे कार्यालयाच्या कामाचे होते, पण पगार झाल्या झाल्या विनापरवानगी 8-8 दिवस गायब असायचे. रजा शिल्लक नसल्यास मग त्यांची अनुपस्थिती व्हायची. त्यांना एकदा वाहन करून केंद्रातून डेस्क आणायची जबाबदारी दिली, तर त्यांनी डेस्क भरून ते वाहन शाळेला पाठवून दिले, पण वाहनासोबत आलेच नाहीत. परस्पर घरी निघून गेले. 1-1.5 वर्षाच्या काळात ते किमान 15-20 वेळा अचानक गैरहजर राहिले. जे चुकले ते चुकले म्हणण्याची तयारीही नाही. शेवटी सुधारणाच होईना म्हणून त्यांना मी वरिष्ठांकडे कार्यमुक्त केले. वरिष्ठांनी त्यांना समज देऊन त्यांची बदली दुसऱ्या तालुक्याच्या ठिकाणी केली. तिथे एका लिपिकाने संगणकाचे ज्ञान असलेला हुशार सेवक म्हणून यांना ऑनलाईन पगारी काढण्याचे तोंडी कामे सांगितले. मग यांनी स्वतःसह एक दोघांच्या पगारी 50-50 हजारांनी जादा मागवल्या. त्यात अडकले, निलंबन झालं. नंतर मुसळे नावाचे सेवक अनुकंपाने आले. भलतेच व्यसनी निघाले. जास्त बंधने घातली, त्यामुळे व्यसन करता येत नव्हतं म्हणून बदली करून गेले. काही वर्षांनी ते कॅन्सरने वारल्याचे कळले. माझे ऐकले असते तर आयुष्य वाढलं असतं ना. तसे तर सेवकांना घामाची, कष्टाची व ओझ्याची काहीच कामं नव्हती. एकाही सेवकाला कधीही माझी वैयक्तिक कामं सांगितली नाहीत. मी साधे पाणी प्यायलाही मागितले नाही. शाळेत वेळेवर येणे, शाळा भरण्याआधीच वर्ग झाडून स्वच्छ करणे, वेळापत्रकानुसार घंटी टोल वाजवणे, कधीतरी मुख्याध्यापकाने काढलेली सूचना सर्व वर्गात शिक्षकांना दाखवणे, यापेक्षा फार कामे नव्हतीच. तरीही शाळेतल्या लहान सहान बाबींकडे लक्ष द्यावे लागायचे. वर्ग उघडणे, खिडक्यांसह दरवाजे बंद करणे ही रोजचीच कामं ना.
कोणत्या वर्गाची कोणती चावी हे त्यांच्या लक्षात राहायचं नाही. खरं तर कुलपावरून चावी किंवा चावीवरून कुलूप बऱ्याच वेळा कळते, तरीही त्यांचा बराच वेळ यात जायचा. या दोन्ही प्रशालेच्या मिळून 20-22 खोल्या. मग एके दिवशी मीच 2-3 तास वेळ काढून सोपे जावे म्हणून चाव्या क्रमाने लावून घेतल्या. त्या चाव्यावर कायम मार्कर पेनने वर्ग लिहिले. त्यामुळे सेवकांना सोपं जाऊ लागलं. 5-10 मिनिटात शाळा उघडणे व्हायचे, पण सेवकांना कामापेक्षा सवलतींची अपेक्षा असायची. मनासारखं नाही झाल्यास बदली करून घ्यायचे. असेच सेवक निघून चालले. आता सेवकाविना शाळा झाली. काहीही असो, शाळेची देखभाल झालीच पाहिजे हे मनानं पक्कं ठरवलं. शाळेसमोर घर असले काशीनाथ मामा नावाचे होतकरू शांत निर्व्यसनी गृहस्थ दिसले. त्यांना एके दिवशी विचारलं, मामा सध्या कुठे कामाला? नाही. का? असंच होतो एका ठिकाणी सालगडी, पण या वर्षी गेलोच नाही. मग शाळेत करता हो? बायकोला विचारा. त्याही समोर होत्या. त्यांना बोललो. महिना 3000 पगार ठरवला. शाळा उघडणे, परिसर स्वच्छता, झाडांना पाईपने पाणी देणे, शाळेत थांबणे आदी कामे सांगितली. त्यांनी होकार दिला. ते शाळेची चांगली राखण करायले. त्यांना दरमहा वेळेवर मी पैसे द्यायचो. दिवस रात्र शाळेला सांभाळणारा माणूस मिळाला. पुढे खिचडीकडे त्यांचे मदतनीस म्हणून नाव लावले. तिकडेही ते मदत करायचे. तिकडचा व इकडचा असा बऱ्यापैकी त्यांना रोजगार उपलब्ध झाला. तेही कधीमधी खोटे बोलायचे. एकदा पावसाळ्यात त्यांचे वासरू भिजायले म्हणून चक्क 7वीच्या वर्गात त्यांनी ते बांधले. शेणामुताने वर्ग घाण झाला. नंतर त्यांच्याकडून धुवून घेतला. त्यांच्याकडून झालेली चूक इतरांकडून कळायची. पूर्वी या बाभळीखाली विद्यार्थी शालेय पोषण आहार खायचे. बावळीवरचे किडे अळ्या ताटात कधीकधी पडायच्या. ही बाभळ तोडली तेव्हा तसा उदासपणा भासला नाही. त्याचं कारण या 2-3 वर्षात शाळेत भरपूर झाडे लावली होती, जोपासली होती. 100-200 झाडे बहरली होती. यात अशोक, नांदुर्गी, चिंच, वड, पिंपळ ही झाडं वाढली होती. सीताफळ, सप्तपर्णी आदी झाडे बहरत होती. मुलेही झाडे जोपासत होती. मुलांनी त्यांच्या घरी शेतात ही शाळेने दरवर्षी दिलेली झाडे लावली होती. शाळेबाहेरील मोठमोठी दीर्घकाळ टिकणारी झाडे वाढत होती. पावसाळा आला रे आला की नवीन रोप लावण्याचे वेळच लागायचे.
उन्हाळ्यात तर टँकर मागवला जायचा. उपसरपंचांना सतत फोन करत असे. त्यांच्याकडे हट्ट धरायचा. शाळेच्या प्रश्नांसाठी त्यांना रोज सकाळ संध्याकाळ माझे 4-5 तरी फोन असायचे. उन्हाळ्यात खूप कष्टाने झाडांना पाणी दिले. दिवसभर शाळेचा कितीही व्याप असला तरी विजेच्या ज्या वेळा असायच्या त्या लक्षात घेऊन त्यावेळेत शाळेत झाडांना पाणी द्यावे लागायचे. वीज असण्याच्या वेळा कधी सकाळी 8 ते 4, कधी सायंकाळी 4 ते रात्री 12 व कधी रात्री 12 ते सकाळी 8 अशा वेळा असायच्या. 8-8 दिवसाला या वेळा बदलायच्या. त्या वेळेत शाळेत हजर राहावे लागत होते. कधीकधी तो रोजंदारी मामा शाळेत असला तरी त्याला विजेची वेळ झाली, पाणी चालू करा हे सांगण्यासाठी जावं लागायचं. कधीकधी हे मामा रात्री शाळेला बुट्टी मारायचे, कारण यांना आराध्याचे गाणे म्हणायचा नाद होता. मग जिथून हे गाणं ऐकू यायचं त्या दिशेला गावात जाऊन या मामाला बोलवून आणायचं व झाडांना पाणी द्यायचं. कारण मला या झाडांमध्ये सर्व देव दिसत होते. विजेच्या या वेळा बघून तिथल्या शेतकऱ्यांचे होणारे हाल मला बघू वाटत नव्हते. इथे राहिल्याने त्यांच्या अशा व्यथा वेदना मला जवळून जाणून घेता आल्या. अंधारात विहिरीजवळ जाऊन मोटारी चालू करून जीवनात थोडा तरी प्रकाश भेटेल का या आशेने शेतकरी तळमळत होते. शाळेजवळ पूर्वी पाणी अडवण्यासाठी बंधारा बांधला होता. पाणी खूप येईल, शेतात घुसेल म्हणून एका शेतकऱ्याने तो फोडला असावा. तो बंधारा रोजगारी लावून मी परत बांधून घेतला. त्याचा फायदा झाला. पाणी अडवल्याने शाळेच्या बोरचे पाणी बरेच वाढले. कांबळे नावाचे सेवक बदलून आले. त्यांचीही सवय अशीच की न सांगता ते बरेच दिवस अनुपस्थित असायचे. अनेक वेळा समजावून सांगितले. सेवक कसा तरी टिकवला पाहिजे असं वाटायचं, कारण शाळेची अडचण व्हायची. एकदा तर न सांगता ते 15 दिवसांपासून नव्हते. पगारही आता थांबवला होता. अनुपस्थितीचा अहवाल पाठवावा तर पुन्हा त्यांच्यावर कारवाई आलीच व सेवकाविना शाळा होईल म्हणून मोठी पंचायत झाली. एके दिवशी शनिवारी लवकर शाळा सुटताच जवळच 25 किलोमीटर असलेल्या त्यांच्या गावी मी व समितीचे अध्यक्ष आणि 2 सहकारी कारने गेलो. ते घरी नव्हते. त्यांचे भाऊ भेटले. म्हणाले, खूप दिवसांनी सासरवाडीकडे गेलाय. त्याच्या सासूला पण दवाखान्यात सेविका म्हणून नोकरी आहे. नोकरीला येत नाही हो. हो, काय करावं, त्याचं त्याला कळायला पाहिजे ना. भेट झाली तर त्याला सांगा यायला, फोनही उचलत नाही तो. बरं बरं, असं त्याच्या भावानं म्हणताच आम्ही परत निघालो. नंतर आठवड्यानं त्याच्या गावाला पुन्हा गेलो तरी भेट नाही. अजून 1-2 दिवस वाट बघावी, मग तक्रार करावी असं ठरवलं. 2 दिवसांनी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री इटनकर सरांचा फोन आला. अहो हेडमास्तर. काय सर?
सेवकाला काय शिव्या दिल्यात? सर, अजिबात नाही. मग ते इथे त्यांच्या सासूला घेऊन आलेत, रडायला लागलेत, बदली हवी म्हणतात. नाही सर, शपथपूर्वक सांगतो, ते विनापरवाना खूप दिवसांपासून शाळेत नाहीत. त्यांच्या गावी मी व अध्यक्ष 2 वेळा जाऊन आलो, ते घरी नव्हतेच. त्यांच्या भावाची भेट झाली. वाटल्यास अध्यक्षांना घेऊन मी येऊ का आपल्याकडे? नका नका, काही गरज नाही. त्यांचा बदली अर्ज आलाय, बदली मागत्यात. सर, आपली इच्छा, पण शाळेला सेवकच राहणार नाही. बघू नंतर. शेवटी मीही त्याच दिवशी त्यांच्या अनुपस्थितीचा अहवाल पाठवला. पुन्हा उशिरा का कळवले म्हणून मलाच विचारणा होणार. अशा रीतीने हेही सेवक बदलीने जिल्ह्याला गेले. एका अधिकाऱ्याने स्वतःच्या घरी यांना कामाला ठेवलं म्हणे. माझ्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. उलट त्याची अनुपस्थिती नियमित केली. काही दिवसांनी त्याही अधिकाऱ्याच्या जवळ ते अनुपस्थित राहिले. मग त्यांनी पुन्हा त्याची इतरत्र बदली केली. पण चुकांना शिक्षा नाही, ही प्रशासनाची दया माया म्हणावी का? जे लिपिक होते स्वामी नावाचे, साधा रजेचा अर्जही लिहिता येत नव्हता. त्यांना वेतन देयके बनवायला येत नव्हती. कार्यालयीन कामही जमत नव्हते. एकदा तर नापास विद्यार्थ्याची पास म्हणून TC लिहून माझ्या सहीला आणली होती. वेळीच लक्षात आल्याने चूक दुरुस्त केली. शिक्षकांनी घेतलेल्या दीर्घ रजा नोंदवायचे ते विसरून जायचे. एकदा रागवल्यास पुन्हा शाळेच्या आवारात त्यांनी कधी धूम्रपान केलं नाही. पण त्या 1-1.5 वर्षात ते किमान 38 दिवस अनधिकृत गैरहजर होते. त्यांच्या रजाही संपलेल्या असायच्या. त्यांनाही तसे नोकरीचे गांभीर्य नव्हते, कारण ते जिथून बदलून आले तिथल्या शेवटच्या पगारपत्रकानुसार त्यांचा पगार हा मूळ वेतनानुसार होता. एकही वेतनवाढ त्यांना दिली गेली नव्हती. त्यामुळे इथेही पगार वेतनवाढ न देताच निघायचा. कारण काय तेही सेवापुस्तिकेवर नमूद नव्हते. खात्याअंतर्गत परीक्षा ते उत्तीर्ण नसल्याने बहुधा असं घडलं असावं. याबाबत ते धडपड करत असतानाही दिसत नव्हते. सूचना मात्र कितीही लेखी दिल्या तरी न वाचता निमूटपणे स्वाक्षरी करायचे. वरिष्ठांकडे तक्रार पाठवून काय उपयोग? वेतनवाढी अगोदरच बंद. निलंबन झाले तरी घरी बसून जास्त पगार मिळणारच. निदान कागदांना आवक जावक करायला, टप्पा द्यायला तरी हा माणूस उपयोगी पडेल, अशी माझी भावना अनुभवाने समजदार झाली होती. इथे सेवकाचेच लिपिक झालेले श्री घोडके कार्यरत होते. ते सेवक असताना म्हणे विहिरीवरून प्यायला पाणी आणावे लागायचे. हे घोडके तसे कामाचे होते. संगणकाचे ज्ञान होते. वर्षवार दोन्ही शाळांचे रेकॉर्ड लावण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. कार्यालयीन कामेही वेळेवर करायचे. वेळेवर येऊन प्रार्थनेच्या वेळी उभे राहून राष्ट्रगीत प्रतिज्ञा म्हणण्याबाबत लिपिक व सेवकास माझ्या कडक सूचना होत्या.
शिक्षकांची कार्यालयीन कोणतीही कामे करायची, कोणत्याही कामासाठी शिक्षकांकडून पैसे घ्यायचे नाहीत आणि शिक्षकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. एकदा म्हेत्रे मॅडमनी भविष्य निर्वाह निधीतून कर्ज घेतलं होतं. ती मान्य रक्कम मुख्याध्यापकाच्या खात्याला जमा झालेली होती. त्यावर लिपिक मला म्हणाले, सर, मॅडमची रक्कम जमा झाली. मग त्यांना शाळेत बोलावून धनादेश द्यावा. सध्या दीर्घ सुट्ट्या चालू आहेत. कशाला बोलवायचं? त्यांचा खाते नंबर घ्या, बँकेत जमा करा. नाही, वाटप रजिस्टरवर सह्या. पुन्हा शाळा सुरू झाल्यास करतीलच ना. नाहीतरी त्यांच्या खात्यावर धनादेश जमा होत असेल तर तोही पुरावाच ठरेल. तो आपल्याला वाटप रजिस्टरवर दाखवता येईल ना. पैसे प्रत्यक्ष देणे व रिसीट तिकिटावर सही घेणे ही जुनी पद्धत आहे. आता खात्यावर पैसे जमा होत असतील तर वाटपावर सही घेणे एवढे महत्त्वाचे नाही. त्यांना ते पटले. मॅडमच्या खात्यावर धनादेश जमा झाला. त्यांचा हेलपाटा वाचला. एक दोन अपत्यांसाठी बाळंतपणाला शिक्षिका गेली तर त्यांची नियमान्वये मिळणारी 6 महिन्याची रजा मी अगोदर मंजूर करत होतो. शिवाय त्यांचा दरमहा पगार त्यांच्या खात्यावर जमा होईल अशी देयके बनवण्याची पद्धत मी सुरू केली होती. कारण 6 महिन्यांनी या, रजा मंजूर करून घ्या, 6 महिन्यांचे बिल सादर करा, त्या तालुक्याला गयावया करा, हात जोडा, चिरीमिरी द्या आणि पुन्हा रक्कम मिळवून घ्या, या असल्या गुलामगिरीला माझा विरोध होता. ज्या महिन्यात शिक्षकांनी रजा घेतली त्याच महिन्यात रजा मंजूर करून त्यांना पगार मिळाला पाहिजे या मताचा मी होतो. या घोडकेंना तसा मी कामाचा माणूस म्हणत असलो तरी त्यांनी मात्र वरिष्ठांना जिल्ह्याबाहेर बदली चालेल पण या मुख्याध्यापकाच्या हाताखाली नको असे म्हणत विनंती बदलीने दुसरीकडे दूरच जाणं पसंत केलं. बहुतेक त्यांना चांगला टेबल हवा असेल. आता मात्र कधी भेटल्यास बदलीचा पश्चाताप व्यक्त करतात. एकदा रात्री झोपताना एक फोन आला. भारत सातपुते सर ना? हो, मी कॉमनवेल्थ विद्यापीठातून बोलते. बोला ना. अभिनंदन सर. कशाबद्दल? आमच्या विद्यापीठाच्या डिलीटसाठी तुमची निवड झाली आहे. तुम्ही कुणाला फोन लावला? सुट्टीविना शाळा तुम्ही चालवता ना? हो. मग? तुमचं कार्य छान आहे म्हणून डिलीटसाठी तुमचं नाव आम्ही निवड केलंय. एवढं मोठं काम नाही आहे. तुम्ही कॉपीमुक्त अभियानही जोरात चालवलं. 1 लाखाच्या आसपास महिन्याला पगार, त्यात नवल काय?
एवढं तरी कोण करतंय? तिथे राहून तुम्ही हे केलं. तुम्हाला हे कोणी सांगितलं? आम्ही पेपरात वाचलं. वाह, छान, आभारी आहे. पण आमचं एक म्हणणं आहे. सांगा ना. आमची सदस्य फी आहे 1.5 लाख रुपये, तेवढी भरावी लागेल. बापरे, एवढी मोठी फी? शक्य नाही भरणं. अहो भरा. दिल्लीत म्हणा, पुण्यात म्हणा, एखाद्या मंत्र्याच्या हस्ते तुम्हाला हा सन्मान मिळणार आहे. पैसे भरणे होणार नाही. किती भरू शकतात? एकही पैसा नाही. का? असला सन्मान नको आहे. सर, तुमच्याकडे माजी खासदाराचा आम्ही असाच सन्मान केला आहे. केला असेल तो लखलाभ त्यांना. 1.5 लाखात 3 म्हशी येत्यात, त्या सांभाळल्या तर महिन्याला दुधाचे लाखभर मिळतील. शेतकऱ्याचा पोरगा आहे मी, सेवानिवृत्तीनंतर एवढं कष्ट करीन. नाहीतर एक काम करा, कोणीतरी असे पैसे भरणारे एक दोन मिळवून द्या, तुम्हाला फुकट देऊ. मी कोणाची फसवणूक करणार नाही. यात फसवणूक कसली? पैसे घेऊन पदवी देण्याचा हा प्रकार नाही का? फार मोठी प्रसिद्धी मिळते. नीतिमूल्यांना अंधारात घालणारी असली पदवी खड्ड्यात घाला. क्षमस्व, नको मला हे, म्हणत मी फोन बंद केला. त्यानंतर एक दोन वेळा त्यांनी संपर्क साधायचा प्रयत्न केला, परंतु मला ही बाब आवडली नाही. विचार करत होतो की माझा नंबर त्यांना कसा मिळाला? का व्हॉट्सअपवर त्यांच्या माहितीला मी लाईक केलं होतं? का यूट्यूबवरून माहिती मिळवली होती? नोटांपुढे पदव्या एवढ्या स्वस्त का होतात? असाच एक फोन श्रीरामपूर भागातून विधाते नावाच्या गृहस्थाचा आला. ते म्हणाले, सर, तुम्हाला वर्ल्ड पार्लमेंटरी अवॉर्ड देत आहोत. हे काय असतंय? हा पुरस्कार आहे, 10,000 फी भरा. माझी ओळख गल्लीत नाही, राज्यात नाही, देशात तर नाहीच, मग जगात कुठून असणार आहे एवढा मोठा पुरस्कार? पैसे नाही भरणार. तुम्हाला शक्य नसेल तर एक दोन दुसरे सदस्य बघून द्या. दरवर्षी 10-20 जणांचा सत्कार होतोय. असू द्या, मी सहभागी होणार नाही. नंतर त्यांनी फोनही केला नाही. हाच पुरस्कार काही वर्षांनी माझ्या शाळेतील माजी मुख्याध्यापिकांनी नंतर घेतल्याचे समजले. 10,000 भरल्याशिवाय हा पुरस्कार मिळाला नसेल ना? किती हौस आहे पुरस्काराची बघा. यांनी शाळेत असा काय दिवा लावला? यांनी शाळेचे किती नुकसान केले याचा मी साक्षीदार आहे. शाळेच्या वेळेव्यतिरिक्त काम केले का? आदर्शाच्या 5 गोष्टी सांगता येतील?
तसा यांनी मोठ्या कौशल्याने व महाप्रयत्नाने जिल्हा परिषदेचाही पुरस्कार मिळवला म्हणा. त्या स्वतः आरोप करत म्हणाल्या होत्या की पुरस्कार प्रस्तावाची कागदे गहाळ झाली, गोपनीय अहवाल मिळत नाहीत, तरीही त्यांना पुरस्कार मिळाला ना. पण प्रश्न हा निर्माण होतो की पुरस्कार स्वीकारताना स्वतःला असे का विचारत नाहीत की आपण यासाठी पात्र आहोत का? तर याचवेळी त्यांच्याबरोबर हा पुरस्कार याच शाळेतल्या दुसऱ्या शिक्षिकेसही मिळाला. त्यांनीच मला हे सांगितलं. मी विचारलंही, 10,000 रुपये भरून मिळाला का? त्या म्हणाल्या, नाही. मग फुकट कसा दिला? तुमचं नाव सांगितलं. मग त्यांनी पैसे मागायचे धाडस केले नाही. हे साफ खोटं आहे. पण मला पैसे मागायचे धाडस केले होते ना, मला फुकट कुठे देत होते? नाही, मी दिले नाहीत. माझा विश्वास बसत नाही. वृत्तपत्रात अशा पुरस्कारांच्या खूप मोठमोठ्या बातम्या झळकतात, पण या बातम्यांमागे घडणारे चमत्कार कोणाला माहीत आहेत? वाचकांना वाटते की किती मोठी माणसं आहेत ही. असे किमान डझनभर तरी पुरस्कार नाकारून ही 60 पुरस्कार माझ्या नावावर आहेत. यात एक दोन साहित्य संस्थाकडून नकळत म्हणा अथवा पुरस्कारांच्या मोहापायी म्हणा, पण थोडी फसवणूक झालीच आहे. ते तरी कशाला लपवून ठेवू? मुंबईकडच्या मराठी साहित्य मंडळ व साहित्य संस्थेने आवाहन केल्यामुळे पुरस्कारासाठी पुस्तके पाठवली. त्यांचा फोन आला की, सर, या साहित्य परिषदेची आजीव सभासद सदस्य फी 1000 भरावी लागेल. तुम्हाला नंतर आमचे कार्यक्रम व मासिके आदींचा उपयोग होईल. मी 1000 भरले. हा कार्यक्रम मराठवाड्यातल्या एका जिल्ह्यात झाला. त्यावेळी 20 जणांना पुरस्कार दिला गेला. त्यावेळी म्हणाले की 480 पुस्तकातून या 20 जणांची निवड केली आहे. खरे वाटले, क्षणभर अभिमानही वाटला. पण नंतर कळले की ही संस्था नेहमी या पुरस्कारांचे असे कार्यक्रम इतर जिल्ह्यात वर्षभर आयोजित करते. असा हा पैसा कमवण्याचा प्रतिष्ठित उद्योग म्हणावा लागेल. त्या 1000त त्यांचे मासिक नाही, पुन्हा उपयोग नाही. एखादा अपवाद वगळला तर बऱ्याच ठिकाणी पुरस्कारांची राजरोस लूट चालू आहे. कवयित्री प्रा. अलका सपकाळ या नुकत्याच फोनवर सांगत होत्या की एक संयोजक त्यांच्या अनियमित निघणाऱ्या नियतकालिकेचे 2 वर्गणीदार करायला लावून नंतर उर्मी पुरस्कार पत्राद्वारे जाहीर करून पुन्हा अपेक्षा वाढल्याने ते रद्द कसा करतात. मात्र हे भाषणात फार मोठमोठे बोलतात. या विसंगतीमुळे पुरस्काराला प्रतिसाद दिला नाही. खरे तर असे खरे खरे बोलणाऱ्यांनाच खरा पुरस्कार द्यायला हवा ना. हल्ली पदोपदी जय दाम म्हणणारे खोडकर भेटतात.
फार वर्षांपूर्वी दिल्लीला एक पुरस्कार स्वीकारला गेलो होतो. एका थोर महामानवाच्या नावाने हा पुरस्कार होता. तेव्हा त्या स्टेडियममधला सेवक सोडला तर हजारो जणांना जेवणावळीच्या पत्रावळी वाटाव्यात तसे नाव न लिहिता रांगेत उभे करून कोरी प्रमाणपत्र वाटली गेली. कदाचित झाडताना त्या सेवकालाही 2-4 प्रमाणपत्रे भेटली असतील. अशा पुरस्कारांच्या अनेक घडामोडीवर मी परखडपणे त्या त्या महाभागांची नावे घालून पुरस्कारांच्या गमती जमती हे पुस्तकच काढलं आहे. याला आता 15 वर्षे झाली असतील. त्यानंतर पुरस्कारांच्या अशा अनेक व नवीनच गमती जमती मी पाहत आहे, अनुभवतो आहे. ना दाम ना लिंग ना वशिला ना लाच ना गट ना तट ना जात ना धर्म वापरता केवळ गुणवत्तेवर, कार्यावर व निरपेक्ष भावनेने कोणी सत्कार केला तरच तो स्वीकारावा. चार पैसे न काय देईनात, पण निदान आपल्या खिशाला झळ नाही एवढे जरी घडले तरी पुरे. तो पुरस्कार अचानक जाहीर झाला आणि आपण जर त्यासाठी पात्र आहोत असे मनाने मनाला होकार दिला तर तो पुरस्कार घ्यायला काही हरकत नाही. हल्ली तर बऱ्याच पुरस्कारांना पारदर्शकतेचे वावडे आहे म्हणा, म्हणून तर पुरस्काराबद्दलचा आदर राहिला नाही. जेवढी नावे आली तेवढ्यांना पुरस्कार देतात. निवड झाली हे मात्र न चुकता म्हणतात. काही काही दुकानावर तर इथे पुरस्कारांच्या फायली करून मिळतील अशा पाट्या झळकतात. तेव्हा ती फाईल कशी रंगवायची, कशी मोठी करायची याचा सराव या दुकानदारांना झालेला असतो. शिक्षकांच्या राज्य पुरस्कारासाठी काही पुस्तके प्रकाशित हवी अशी घातलेली अट ही एका रात्रीतून पूर्ण करण्याची हमी काही प्रकाशक देऊ लागले. इकडचे तिकडचे मजकूर चुरून पुस्तके निघायला लागली. ज्या शाळेतून पुरस्कार भेटला त्या शाळेला देखील या पुरस्कारांची माहिती नसते, कारण ही पुस्तकेच खरी नसतात. बाजारात ही पुस्तके दिसतही नाहीत. योग्य व्यक्तीचा सन्मान झाला असे घरच्या व बाहेरच्या एक दोन योग्य व्यक्तींनी जरी म्हटले तरी सार्थक समजावे. मनात तीळभरी आकस न बाळगता या शाळेतल्या माजी मुख्याध्यापकास राज्य पुरस्कार मिळण्यासाठी खूप प्रोत्साहन दिले. या सर्व उपक्रमांच्या कागदांचा त्यांना फायदा झाला. परंतु या पुरस्कारासाठी त्याने काढलेल्या 5 पुस्तकांचे दर्शन मात्र अद्याप शाळेला झाले नाही. माझे चुकलेच. ती पुस्तके प्रत्यक्ष पाहून व प्रस्तावाची एक प्रत कार्यालयात घेऊनच मी सह्या करायला पाहिजे होत्या. कधीकधी चांगल्या कार्याची दखल घेऊन ही पुरस्कार दिले जातात, नाही असे नाही, पण हे फार कमी घडते. सर्वच पुरस्कार खराब नसतात, सर्वच पुरस्कार घेणारेही खराब नसतात. कधीकधी इथून पुढे तरी चांगले वागावे याची प्रेरणा पुरस्कारातून घ्यायला हरकत नाही. पण असे न करता पुरस्कार मिळाल्याचा आनंद धाब्यावर बारमध्ये बेहोश होऊन साजरा करतात. चुकीच्या मार्गाने अपात्र असताना पुरस्कार भेटला तर त्याला रोज रात्री झोपताना तो पुरस्कार अस्वस्थ करतो. असा अस्वस्थ करणारा खोटारडा पुरस्कार मी स्वीकारला नाही व स्वीकारणारही नाही. एवढा निश्चय सतत मी मनाशी करत असतो.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.